तारीख होती डिसेंबर दोन हजार बावीस. नगर दक्षिणेतील राष्ट्रीय महामार्गासाठी निलेश लंके यांचं चार दिवस उपोषण. त्यावेळी दक्षिणेचे खासदार होते सुजय विखे पाटील. त्यानंतर मागील महिन्यात दूध दरासंदर्भामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चार दिवस उपोषण. त्या खात्याचे मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील. आत्ताही गेल्या चार दिवसांपासून निलेश लंके हे स्थानिक गुन्हे शाखेच्या तक्रारीसाठी पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसले. आत्ताही पालकमंत्री आहेत राधाकृष्ण विखे. निलेश लंके यांचं उपोषण हे फक्त विखेंना टार्गेट करण्यासाठी असतंय का? लंकेंच्या उपोषणानंतर विखे टार्गेट होणं हा फक्त योगायोग असतो का? दक्षिणेनंतर आता उत्तरेत फोकसला येण्यासाठीच हा सगळा खटाटोप सुरू आहे का? याच प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four. नगर दक्षिणेची लोकसभा निवडणूक यंदा न भूतो न भविष्यती गाजली. विखेंसारख्या दिग्गजांचा पराभव करून निलेश लंकेंसारखा तळमळीचा कार्यकर्ता खासदार झाला. प्रस्थापितांविरोधात नौखा अशी लढत झाली. ही लढत लोकांनीच हाती घेतल्याचं बोललं गेलं आणि त्याचं कारणही तसंच होतं. आयुष्यात कधीही पराभव न पाहिलेल्या विखे कुटुंबातल्या सदस्याला या निवडणुकीत पराभूत व्हावं लागलं. लंके जिंकले, लढाई थांबली. पण अजूनही विखे लंके यांच्यातील वाद थांबण्याचं नाव घेत नाही. निकालाला दीड महिना उलटत नाही तोच ही निवडणूक कोर्टात गेली. विखेंनी लंकेची खासदारकी रद्द करण्याची मागणी केली, तर दुसरीकडे विखे पराभव मान्य करत नाहीत असा आरोप लंके यांनी केला. आता विखे लंके वादाला दुसरा भाग सुरू झाला. निवडणुकीपूर्वीचा पहिल्या भागातील वाद हा फक्त आरोप प्रत्यारोपांचाच होता, पण आता दुसरा भाग हा एकमेकांना कोंडीत पकडण्यासाठी सुरू आहे का, हा प्रश्न पडतो. खासदारकी मिळाल्यानंतर निलेश लंके यांनी पहिल्याच दिवसापासून काम सुरू केलं. विशेष म्हणजे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम त्यांनी सुरू केलं हे दाखवण्यासाठी गेल्या आठवड्यात त्यांनी उपोषण केलं. ते सोडवण्यासाठी नाईलाजानं स्वतः मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना यावं लागलं. महसूल मंत्री तथा पालकमंत्री असलेल्या विखेंच्या विरोधात लंके यांनी आक्रमक भूमिका घ्यायला सुरुवात केली. विखेंची प्रशासनावर असलेली पकड सैल करण्यासाठीच हे सगळं सुरू आहे की काय, हा प्रश्न आता या निमित्तानं पुढे येतोय. पालकमंत्री हा जिल्ह्यातील प्रशासनाचा बॉस असतो, म्हणजेच विखे हे सध्या जिल्हा प्रशासनाचे बॉस आहेत असं म्हणणं वावगं ठरणार नाही. आणि लंके प्रशासनातील वेगवेगळ्या विभागातच लोकभावनेच्या माध्यमातून हात घालताना दिसत आहेत. लंके यांनी महिनाभरात सलग दोन प्रश्नांसाठी उपोषणाचं हत्यार उपसलं. त्यामुळेच फक्त विखेंना टार्गेट करण्यासाठीच लंकेंचा हा खटाटोप सुरू आहे असा आरोप विखेंच्या कार्यकर्त्यांकडून केला जातोय.
आता दुसरीकडे जर पाहिलं तर संसदेचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनाला हजेरी लावत महाराष्ट्रातील अनेक खासदार आपल्या मतदारसंघातील प्रश्न संसदेत मांडताना दिसत आहेत. लंके मात्र एका पोलीस निरीक्षकाच्या बदलीसाठी आग्रही राहत उपोषण करताना दिसत आहेत. भ्रष्टाचार, गैरव्यवहार विरोधात लंके संविधानिक मार्गाने लढतायत हे निश्चितच गौरवास्पद आहे. पण संसदीय अधिवेशनात हजेरी लावून आपल्या मतदारसंघाची प्रश्न सोडवणंही तितकंच महत्वाचं असतं. आंदोलन कधी करता येऊ शकतं, पण अधिवेशनात जाऊन तेथे प्रश्न मांडून प्रश्न सोडवण्याची संधी कायम मिळत नसते, हेच जणू लंके विसरलेत की काय, असा सवाल लंके यांच्या विरोधकांनी केलाय. निलेश लंके यांच्या दोनही उपोषणाला महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी स्टेजवर हजेरी लावली. येत्या दोन तीन महिन्यामध्ये विधानसभेच्या आता निवडणुका सुरू आहेत आणि त्या अनुषंगानं संपूर्ण राज्यातच रणधुमाळी सुरू झाली. त्यामुळे फक्त महाविकास आघाडीची हवा करण्यासाठीच हे उपोषण सुरू असल्याचा आरोप महायुतीकडून केला जातोय. तर नगर जिल्ह्याला एवढा ऍक्टिव्ह खासदार यापूर्वी कधीच मिळाला नव्हता असा सूर महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांतून लावला जातोय. सत्तेच्या पहिल्या दिवसापासून सर्वसामान्यांसाठी काम हा निलेश लंके यांचा स्वभाव गुण या आंदोलनातून नक्कीच दिसला. लंके यांच्या आंदोलनानंतर पालकमंत्री म्हणून विखेच टार्गेट होणं हा योगायोग असेलही, पण विखेंनी कोर्टात नेलेली निवडणूक आणि लंके यांचे एकामागून एक सुरू असलेली आंदोलनं यामुळे विखे लंके हा वाद भविष्यात आणखी चिघळणार का, हा प्रश्न मात्र या निमित्तानं पुढे आलाय. तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.